Praise the Lord. Happy life with Ritu आपणा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. कसे आहात तुम्ही सर्वजण? आशा करते तुम्ही सर्वजण छान मस्त मजेत असाल आणि प्रभू येशू ख्रिस्त चरणी हीच प्रार्थना की देव सगळ्यांना आरोग्य देव, आनंदी ठेव, सुखी समाधानी ठेव आणि मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण हो. कोल्हापुरी चटणीची तयारी आणि डंगात कशी चटणी बनवली जाते सगळं तुम्ही बघितलेलं आहे. नसेल बघितलं तर व्हिडिओ नक्की बघा. तर आज ताजी ताजी चटणी वापरून मस्त मी तिखट आमटी बनवली होती आणि चटणीची चव इतकी भारी झाली आहे. तर आजचं रुटीन कसं आहे, आजच्या जेवणामध्ये काय बनवलं आहे हे तुमच्यासोबत शेअर करते, नक्की बघा. तर चटणीचा रंग सुंदर आलेला आहे, चवही छान आणि वास तर इतका भारी येतो, काय विचारायलाच नको, नुसत्या वासानेच भूक लागायला पाहिजे. तर आज मी मस्त तिखट डाळ बनवणार आहे, म्हणजे फोडणीची आमटी बनवणार आहे आणि ही तोंडली आहेत. तर तुमच्याकडे काय म्हणतात नक्की मला कमेंट करून सांगा. तोंडलीची tondali fray बनवणार आहे, भाजी नाही. तर इथे थोडीशी मूग डाळ आणि थोडी मसूर डाळ घेतलेली आहे. तर झटपट याची आमटी बनवणार आहे. तर तूर डाळीची नाही, कारण तूर डाळ जरा पचाय पचायला जड असते आणि त्याने पित्ताचा त्रास होतो, त्यामुळे इथे थोडीशी मसूर डाळ घेतलेली आहे आणि मूग डाळ घेतलेली आहे. तर टॉपचा रंग कसा वाटतो नक्की सांगा. तर चर्च होतं, प्रेयर वगैरे झालेली आहे, प्रेयर असताना हा टॉप घातला होता. तर आता पटकन कुकर वगैरे लावते आणि त्याच्यानंतर ड्रेस चेंज करते. तर ड्रेसची लिंक किंवा रिव्ह्यू जे आहेत ते करायचे आहेत, फक्त वेळच भेटत नाही आहे. तर टोमॅटो घेतलेला आहे, टोमॅटो चिरून घातला आहे, डाळ धुवून घेते. आणि काय नाही, यामध्ये पाणी, हळद, मीठ आणि थोडंसं तेल घालून एक तीन शिट्टी करून घेणार. झटपट डाळ शिजते, डायरेक्ट फोडणी टाकायला काही प्रॉब्लेम नाही, पण म्हटलं की नको, तुमच्यासोबत व्हिडिओ देखील शेअर करायचा होता. इकडे भात शिजतोय, तर आधीच भाताला पाणी ठेवलं होतं. तर आज व्हिडिओ करू की नको करू की नको हा प्रश्न होता, पण परत म्हटलं की नको, रुटीन तुटलं की परत प्रॉब्लेम होतो. हे बघा, चिनी मातीची बरणी आहे आणि बरेच महिने झाले, बरेच महिने म्हणण्यापेक्षा दीड वर्ष होऊन गेले असतील या बरण्या आणलेल्या आहेत. तर म्हटलं याचा वापर कधी करणार, म्हणून मिठासाठी ही बरणी ॲक्च्युली ही चटणीसाठी बनवायला हवी होती आणि मिठासाठी छोटी असली तरी चालली असती, पण पटकन मी यामध्ये मीठ ओतलं, त्यामुळे ही मिठाला बरणी केलेली आहे आणि चटणीसाठी दुसरी ब बरणी केलेली आहे. तर माझ्या हातनं सतत काही ना काहीतरी सांडासांड होत असते, झड म्हणजे धडपडी आहे मी, त्यामुळे काही ना काहीतरी पडत असतं, त्यामुळे काचेच्या बरण्या वगैरे सांभाळताना जरा भीती वाटते. पण परत म्हटलं किती घाबरत राहायचं ते, मग त्या वस्तू इतक्या मी प्रेमाने आणते, इतक्या हौसेनं आणते, त्याचा उपयोग काय. आता या काचेच्या ज्या बॉटल्स आहेत तेलाच्या, त्याही खूप दिवस आधी आणून ठेवल्या होत्या, पण बरेच महिने मी ते वापरल्याच नव्हत्या. कारण सगळ्यांचं एकच असते की बाई हिला क काचेचा संसार इतका आवडतो, पण आधीच धडपडी आहे. पण ठीक आहे, आहे त्याचा उपभोग घ्यायला पाहिजे. आता कळत नकळत चुकून हातातनं फुटली तर मग दुसरी आणता येईल, पण फुटेल या भीतीने त्याचा वापरच केला नाही तर ती वस्तू घेऊन तरी त्याचा काय उपयोग. म्हणून आता मी बिनधास्त सगळ्या गोष्टींचा वापर करते.
जर चुकून फुटलं तर फुटलं, पण सगळ्यावर आधी मी प्रेयर करते आणि सगळे कामं करत असताना प्रेयर करूनच सुरुवात करते. तर प्रेयर वगैरे झालेली आहे आणि जवळपास साडेबारा झालेली आहे. अगदी झटपट स्वयंपाक बनतो, काही वेळ लागत नाही. सकाळी पौष्टिक असे डोसे बनवले होते मिश्र डाळींचे, तर सगळ्या प्रकारचे कडधान्य डाळी वगैरे भिजत घालून, तर तो व्हिडिओ मला काही कारणाने करताच आला नाही. आणि त्याच्यासोबत बटाट्याची भाजी वगैरे बनवलेली, त्यामुळे बटाट्याची भाजी आहे थोडी, इकडे डाळीची आमटी. तर आज ॲक्च्युली संडे म्हटल्यानंतर नॉनव्हेजचा काहीतरी बेत असतो, पण आज आमच्याकडे कुठे चिकनच भेटलं नाही. तर ते चिकनवाल्यांना वगैरे विचारलं तर मग कळलं की आज संकष्टी असल्यामुळे मॅडम कुठे भेटणार नाही तुम्हाला. म्हटलं ठीक आहे चला, प्रत्येक संडेला काय नॉनव्हेज खायला पाहिजे असं काय नाही, कारण मागचे बरेच महिने नॉनव्हेज खाल्लंही नव्हतं, आणलंही नव्हतं. तर चालतं आता, काय एवढा मोठा विशेष असा काय फरक वाटत नाही. तर चला म्हटलं आज मस्त तिखट डाळ करूया. तर खरं तर आमच्याकडे ज्या ज्या वेळेस नवीन चटणी बनवतो ना आम्ही, त्यावेळेस काहीतरी झणझणीत मटण बिटन असं काहीतरी चिकन वगैरे ट्राय करतो. यावेळेस म्हटलं चला शाकाहारीपासून सुरुवात करूयात. तर जी तोंडली आहे ती स्वच्छ धुवून निथळत ठेवली होती, त्याचा मागचा पुढचा भाग काढायचा आणि एकाचे चार भाग मी असे करते. तर तोंडली बरेच लोकं खायला बघत नाहीत, पण एकदा मी सांगते ना, मी बनवते त्या पद्धतीने नक्की ट्राय करून बघा, मस्त होतात, न खाणारेही खातात. तर आम्ही देखील आवडीने खातो. तर ही tondali fray किंवा बाकी असं लोणलं खूप आवडतं, पण आज लोणू वगैरे पण बाहेर गेले, ते लोकं प्रेयरला जाऊन मग तिकडे कुठे ते बाहेर जाणार होते. मला आज घरातली खूप सारी कामं होती, त्यामुळे मग काय म्हटलं घरातली कामं आवरत बसूयात. तर जी पिकलेली तोंडली असतात ना ती छान अशी गोडसर आंबट अशी लागतात, पण हे थोडंसं कच्चं थोडंसं पिकलेलं असं होतं. तर ट्राय करायला गेले तर मला आंबट लागलं ते, आणि मला आंबट पदार्थ अजिबात सहन होत नाहीत. तर इकडे भात शिजलाय. तर असं ज्यावेळेस गाळून भात करतो ना तर शंभर टक्के भात कधीच शिजवून घ्यायचा नाही, ऐंशी ते नव्वद टक्के शिजवून घ्यायचा. थोडी कणी जरी शिल्लक अशी असेल ना त्यावेळेस पाणी गाळायचं आणि पुन्हा मी काय करते, वाफ देऊन घेते, म्हणजे त्यातलं जे एक्स्ट्राचं पाणी राहिलेलं असतं ना तेही आटतं आणि भात असा मोकळा छान होतो सडसडीत. आणि कुकरच्या भातापेक्षा हा भात पौष्टिक आहे, खूप म्हणजे काय म्हणतात त्याला, ह्याचे खूप फायदे आहेत. तर गॅसेसचे वगैरे प्रॉब्लेम होत नाहीत, ब्लोटिंग होत नाही. तर शुगर बी पीवाल्यांना शक्यतो किंवा जे पेशंट्स असतात त्यांना भात खायला आवडतो, पण कुकरच्या भातामध्ये ना स्टार्च ते मुरलं जातं, त्यामुळे शक्यतो अशा पद्धतीने भात करा. तरी ही लिपस्टिकची शेड छान उठून दिसते, लॉंग लास्टिंग आहे, तर नेहमी मी हीच वापरते. तर बरण्या किती सुंदर दिसतात ते बघा, ते जुनं ते सोनं म्हणतात ना तसं. तर आमच्या आजीच्या आजीच्या घरी ना, मम्मीच्या आईच्या घरी अशा गोलगोल बरण्या होत्या मोठ्या मोठ्या, सगळ्यासाठी, म्हणजे प्रत्येक ह्याच्यासाठी, म्हणजे असं चटणी मीठ असेल, मिरची पावडर, लोणच्याच्या बरण्या हे ते वगैरे खूप असायचं. तर काही आठवणी या आठवणीच बनून राहतात.
तर इथे मी तोंडली चिरून घेतलेली आहेत. लसूण बारीक चिरून नेहमीच्या माझ्या सवयीप्रमाणे मोठा मोठा लसूण कंटाळा येतो, त्यामुळे लसूण चिरून तो छान ठेचून घेतलेला आहे. तर लगच्या लगेच ओटा वगैरे पुसून टाकायचा. नेहमी भाज्या वगैरे चिरताना काहीतरी चिराचिरी करताना ना एखादी डिश, एखादं काय म्हणतात त्याला, काहीतरी भांडं घ्यायचं, पिशवी घ्यायची, जेणेकरून ओट्यावर तो कचरा होत नाही. तर बघा आता गरम गरम उचलायची अशी सवय लागलेली आहे. तर भाताचं भांडं तिकडे ठेवलेलं आहे, भात छान वाफला गेला आहे. इकडे भाकरी बनवून घेते मधल्या गॅसवर. तिकडं मी काय म्हणतात त्याला, कोकणामध्ये याला कुंडली वगैरे म्हणतात, तर आम्ही याला डेस्क डिस्क काय असेल ते, मला तर म्हणजे जो मूळ शब्द आहे ना तो आठवतच नाही आहे. तर माझं कोकण कोल्हापूर इतकं कॉम्बिनेशन झालं आहे, मिक्स झालं आहे कॉकटेल, त्यामुळे मी भरपूर अशी गोंधळात येते. तर आजची आमटी डेस्क्यात बनवणार आहे मी, कारण थोडीच बनवायची होती. तर हा तवा बघून तुम्हाला असं वाटेल काय तवा काळा आहे, तवा घासता येतो की नाही, तर तवा घासतेच तो, पण तो खूप जुना तवा आहे, मला वाटतं सतरा अठरा वर्ष होऊन गेले असतील. तर हा जो तवा दिसतोय तुम्हाला खोलगट आहे आणि मम्मीचा तवा आहे तो, तर खूप जुना आहे तो. तर त्याचा वापर इतका झाला आहे ना, त्यामुळे त्याला असे काळे काळे डाग दिसतात तुम्हाला. तर बघा स्वयंपाक करताना बरंच आपण खूप साऱ्या गोष्टी म्हणजे बरोबर आहे की स्वयंपाक करता करता तोंडात एखादी गोष्ट टाकली जाते, त्यामुळे पौष्टिक तत्व जातात, असंही निवांत बसून खायला वेळ नसतो. तर काकडी त्या दिवशी आणलेली भाजी आणताना लक्षातच नव्हती. तर आता तोंडली ज्यावेळेस मी काढत होते ना डब्यातून त्या, तर त्यातच काकडी होती, मग ती धुतली आणि मस्त म्हटलं चला स्वयंपाक करता करता खाऊयात, कारण एरवी लक्षातच राहत नाही. तर या चटणीचा वास इतका सुंदर येत होता, माझ्या चेहऱ्यावरचं हास्य तुम्हाला सांग हास्यावरून तुम्हाला कळू शकतं. तर तेल घातलं, तेलामध्ये जिरे, मोहरी, लसूण घातला, हिंग घातली, चटणी घातली आणि शिजवून घेतलेली डाळ घातली. तर डाळीमध्ये मीठ, हळद वगैरे, टोमॅटो आधीच घातलेलं, त्यामुळे एक्स्ट्रा काही घालण्याची गरज नाही आहे. तर कढीपत्ता आज संपलेला, त्यामुळे कढीपत्ता घातलेला नाही आहे. इथे कोथिंबीर धुवून चिरून घालते आणि मग सगळ्यात शेवटी पटपट भाकरी बनवेन आणि भाकरी बनवून झाल्यानंतर मग त्याच तव्यामध्ये छान तोंडली अशी फ्राय करून घेणार आहे. तर चटणीचा व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल ना तर नक्की बघा. तर अगदी सविस्तर प्रमाण, म्हणजे किती मिरचीसाठी किती मसाला, किती ओला मसाला, किती मीठ, सगळं सांगितलेलं आहे. तरी तुम्हाला काही शंका असतील विचारू शकता. ही चटणीची पद्धतही सोपी आहे आणि कोल्हापुरी पद्धतीची मिर चटणी डंगामध्ये कशी कुटली जाते हे नक्की कमेंट म्हणजे हे तुम्ही बघितलं नसेल तर नक्की बघा आणि ती प्रोसेस तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. तर तो डंगाचा असा खड खड खडा आवाज जो असतो ना तो कधी कधी इरिटेट वाटू शकतो, पण डंगाचा आवाज मला ऐकल्यानंतर खूप वेगळं वाटतं, लहानपणीच्या आठवणी जाग्या होतात. तर आधी तरी खूप म्हणजे खूप आवाज यायचा.
तर आता मी जसं सांगितलं, टेक्नॉलॉजी बदललेली आहे, खूप सारे नवे बदल झालेले आहेत. तर तुम्ही कुठल्या भागातून व्हिडिओ बघता, तुमच्याकडे म्हणजे चटणी म्हणतात का, डंगाला तुम्ही काय म्हणता नक्की सांगा. कारण मी जसं कोकणामध्ये सांगितलं, चटणीचं कांड चटणी म्हणतच नाहीत मुळात, मसाला कांडप केंद्र म्हणतात. तर मी माझ्या सासरकडून मला जितकी माहिती मिळते, मी जितकी वर्ष तिथे राहिले कोकणात त्याच्या अंदाजे सांगते तुम्हाला. कोकण म्हणजे फक्त एखादाच भाग, एखादंच गाव, एखादंच गाव येत नाही. तर मी सिंधुदुर्ग जिल्ह्यामधलं वेंगुर्ला मठ, तिथे माझं सासर आहे. तर त्या राहणीमानीमध्ये, त्या भाषेमध्ये आमच्या घरी कशी पद्धत आहे क ते मी सांगण्याचा प्रयत्न करत असते. कारण एकेकाचं कसं असतं ना की कोल्हापुरी म्हटल्यानंतर हे असं नाहीच, कोक म्हणजे मालवणी किंवा कोकणी म्हटल्यानंतर असं नाहीच, आमच्याकडे असं बनवतात तसं बनवतात, हे भरपूर वेळेस होतं. तर मी यापूर्वीही सांगितले, अगदी पावला पावलावर भाषा बदलते, पद्धती बदलतात, प्रत्येकाची राहणीमानी थोडाफार तरी बदल असतोच. तर आता कोल्हापुरी म्हटल्यानंतर सगळ्यांचीच सगळी पद्धत सारखी असेल असं काहीच नाही आहे. तर जे मी शिकले, मला जे अनुभव आहेत, आमच्या घरी ज्या पद्धतीने जसं आहे राहणीमान ते मी तुमच्यासोबत सादर करण्याचा प्रयत्न करत असते. तर भाकरी करताना मी नेहमी सांगितलेलं आहे की भाकरीचं पीठ छान खसखशीत मळायचं. जोपर्यंत पीठ चांगलं मळलं जात नाही ना तोपर्यंत भाकरी छान होत नाही. तर यापूर्वी बऱ्याच वेळेस सांगितलेलं आहे की भाकरी मस्त टमटमीत फुगते. आतापर्यंत असं एकदाही झालं नाही की भाकरी फुगली नाही. चपातीच्या बाबतीत ते पोळपाट खराब झाल्यामुळे ना चपाती फुगत नाही, पण ऑफ कॅमेरा असतो ना त्यावेळेस मात्र चपाती छान टमटमीत फुगते. आणि कोणाकोणासोबत असं होतं ते सांगा. तर नशिबी भाकरी काय माझ्यावर रुसत नाही, माझ्यासारखीच ती भाकरी फुगून दाखवते मस्त टमटमीत. तर आयुष्य आहे ना देवबाप्पांनी दिले तर छान आनंदी हसत खेळत राहायचं. दुःख प्रत्येकाच्या मनामध्ये असतं, पण आपलं दुःख इतरांपुढे सतत ते व्यक्त करायचं आणि इतरांच्या चेहऱ्यावर दुःख आणायचं यापेक्षा मनातलं आपलं दुःख मनात ठेवायचं आणि इतरांसोबत छान छान म्हणजे आनंदाचे क्षण शेअर करायचे. आपल्यामुळे जर एखाद्याच्या चेहऱ्यावर आनंद येत असेल ना त्यासारखा मोठा आनंद कुठेच नाही. आणि आपण किती स्ट्रगलमध्ये असो, आपण किती दुःखात असो, तर तो परमेश्वर ते दुःख बघत असतो, ते बदलत असतो आणि त्या म्हणजे सुख आपल्या आयुष्यामध्ये येत असतं. तर नेहमी दुःखी राहायचं नाही. तर हे बघा, तवा हा खोलगट आहे, पण मला प्रॅक्टिस आहे, मला सवय झालेली आहे, त्यामुळे मी अगदी सहजरित्या भाकरी टाकते. तर किचनमध्ये इतकं गरम होतंय का विचारायला नको. तर आता जवळपास पावसाळा सुरू झाल्यासारखं वाटतंय, कारण सतत वातावरण पावसाचं असतं, आधेमध्ये पाऊस होतो. तुमच्याकडे पाऊस आहे का नक्की सांगा.
तर भाकरीला छान पाणी लावलेलं आहे आणि भाकरी मी कशी परतते बघा. तर आता आमचंच घ्या ना, आम्ही एकाच घरात आहोत, आम्ही बहिणी बहिणी जरी असलो तर आमच्या तिघींचीही स्वयंपाक करण्याची पद्धत थोडीफार वेगळी आहे. म्हणजे लग्नानंतर आता त्या दोघी सासरी, म्हणजे मीही सासरीच गेलेली आहे, पण मी कसं माहिती आहे ना, माझं सगळं मिक्स आहे. तर लोणू सासरी गेल्यानंतर ती थोडं काहीतरी वेगळं शिकली, तर ती अशी दोन हातानं भाकरी टाकते, मी एका हातानं भाकरी टाकते. थोडीफार पद्धत सगळ्यांची वेगळी असते. तर भाकरी ज्यावेळेस फुगते ना, माझ्या चेहऱ्यावर ॲटोमॅटिक आनंद येतो. तर सहजरित्या ती भाकरी फुलले तसं सहजरित्या माझ्या चेहऱ्यावर आनंद आणि हास्य उमटलेलं आहे. तर जितकी भाकरी गोल टमटमीत फुगली आहे ना, तितकाच माझा चेहरा असा हास्याने गोल टमटमीत फुगतो. तर लोक कशाला पाहून लाजतील आणि ब्लश होईल काय सांगता येत नाही. मला या बाबतीत असं काहीतरी झालं ना, माझ्या चेहऱ्यावर आपोआप हसू आणि ते म्हणजे लाजणं येतं. तर दुसरी भाकरीही टाकून घेतलेली आहे. तर काम झालं ना, लगच्या लगेच ज्या त्या वस्तू ज्या त्या जागेवर ठेवायच्या, म्हणजे पसारा पडत नाही. तर अगदी एक काम होईपर्यंत दुसरं, मग दुसरं होईपर्यंत तिसरं, असं हलगर्जीपणाने नाही करायचं. आप म्हणजे बऱ्याच जणांचं असतं की मला एका वेळेस नाही होत कामं, सुधरत नाही किंवा गोंधळल्यासारखं होतं, तर प्रॅक्टिस करून घ्यायची. सगळ्यात महत्त्वाचं असतं ते आपल्या मनाला सवय लावून घेणं. मनाला सवय झाली तर शरीरालाही ॲटोमॅटिक सवय होते, आपला पण सवय होते. तर आपण असं सतत म्हणत राहिलो ना की मला हे नाही जमत, ते नाही जमत, तर ते कधीच जमत नाही. पण एखादी गोष्ट जर जमत जरी नसेल तर हा मला जमतंय, मी करू शकते, हा आत्मविश्वास ज्यावेळेस येतो ना त्यावेळेस सगळ्या गोष्टी आपल्या आपण जमायला सुरुवात होते. आणि हा अनुभव तुम्ही घेऊन बघा. जग आपल्याला काही म्हणो, ही मंद आहे, हिला जमत नाही, ही अशीच आहे, ल लोकांकडे लक्ष द्यायचं नाही, आपण आपल्यामध्ये विश्वास निर्माण करायचा. तर बघा भाकरी झालेल्या आहेत, दोनच भाकरी करून घेतलेल्या आहेत. भाकरी झालेल्या आहेत. भाकरीमध्ये भाकरीच्याच तव्यामध्ये तेल टाकलं थोडं, तेलामध्ये लसूण टाकला, लसणामुळे छान फ्लेवर येतो. तर तोंडली भाजताना लसूण नाही टाकला तरी चालतं, नुसती जरी tondali fray केली ना खूप छान लागतात. तर कमी तेलामध्ये मस्त कुरकुरीत अशी tondali fray होतात. लसूण थोडा परतल्यानंतर त्यात तोंडली टाकलेली आहेत. तर आधी तोंडली धुवून मग त्याचे मी काप केलेले आहेत. तर याची भाजीही छान होते, पण शक्यतो आम्ही फ्राय करतो. तर मस्त असे उलते पालते करायचे नुसते. यामध्ये थोडंसं मीठ घालायचं, त्यामध्ये पटकन भाजली जातात आणि सॉफ्ट होतात अशी. तर मी जसं सांगितलं की कोणाचा पंधरा वीस मिनिटाचा व्हिडिओ बघून तुम्ही एखाद्याच्या आयुष्याविषयी अंदाज बांधू शकत नाही, कारण हे फक्त वरवरचं आयुष्य आहे. तर फक्त तुमच्यापर्यंत काही गोष्टी शेअर करता याव्या, तुम्हाला काहीतरी टिप्स कळाव्या यासाठी हे व्हिडिओ असतात. तर बऱ्याच गोष्टी आहेत त्या शेअर करायच्या आहे, वेळ आल्यानंतर नक्की शेअर करेन. तर यामध्ये मीठ घातल्यानंतर थोडीशी हळद घातलेली आहे आणि जिरा जिरे आणि धण्याचा असा दरदरीत असा मसाला आहे तो घातलेला आहे.
म्हणजे जाडसर अशी जाडी भरडी ती पूड आहे ती घातलेली आहे. आणि थोडीशी बटाट्याची भाजी देखील होती, त्यामुळे काय आता भाजी केलेली नाही आहे, कारण संध्याकाळी बघू काहीतरी वेगळं बनवेन. तर इकडे तोंडली भाजून झालेली आहे, थोडा वेळ झाकून घ्यायची. तर हिचं घ इथे घरगुती पद्धतीचं तूप काढलेलं आहे, मस्त लोणचं आहे. आम्ही जेवणासाठी ताटं घेतलेली आहेत आणि आमटी इतकी छान झाली होती. तर बघता बघता झटपट दुपारचा स्वयंपाक तयार झालेला आहे. आशा आहे आजची रेसिपी, माझं बोलणं आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जी काही बेल आयकॉन दिसते म्हणजेच घंटी दाबायला अजिबात विसरू नका. नव्या भेटूया नव्या ब्लॉगसह, तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त खा. माझे जुने नवे आदलेमधले सगळे व्हिडिओ बघत राहा. Stay connected, stay healthy, stay happy. God bless you all. वेळात वेळ काढून व्हिडिओ बघतात त्याबद्दल खूप मनापासून धन्यवाद. आणि इतक्या बिझी रुटीनमध्ये तो परमेश्वर मला सहाय्य करतो त्याबद्दल प्रभू येशू ख्रिस्तांचे देखील मनापासून आभार. तर चटणीचा व्हिडिओ नसेल बघितला तर नक्की जाऊन बघा. Bye bye.